नमस्कार मित्र हो, परशुराम जोमा म्हात्रे विद्यालय, आत्माराम धोंडू म्हात्रे ज्युनियर कॉलेज आणि I T I नावडेच्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक स्वागत. आज आपल्या विद्यालयात परमवीर योद्धा, स्वातंत्र्य सैनिक आणि आदिवासी समाजाचे दैवत असलेल्या भगवान बिरसा मुंडा यांच्या जयंतीचा भव्य व उत्साहपूर्ण कार्यक्रम साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात विद्यालयाच्या प्राचार्या सौ मोहिते व्हीबी मॅडम, विद्यालयाच्या उपमुख्याध्यापिका वेळेकर मॅडम, पर्यवेक्षिका मालुसरे मॅडम यांच्या हस्ते भगवान बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेचे पूजन करून झाली. त्यानंतर विद्यार्थ्यांनी प्रेरणादायी भाषणे देत बिरसा मुंडा यांच्या संघर्षमय जीवनाची, त्यागाची आणि स्वाभिमानाच्या लढ्याची उजळणी केली. त्यानंतर विद्यालयाच्या पर्यवेक्षिका सौ मालुसरे मॅडम यांनीही त्यांच्या गौरवशाली इतिहासावर प्रकाश टाकत विद्यार्थ्यांना देशप्रेम, धैर्य आणि सामाजिक एकतेचा संदेश दिला. कार्यक्रमातील मुख्य आकर्षण म्हणजे आपल्या विद्यालयातील इयत्ता आठवी अ आणि ब च्या विद्यार्थ्यांनी सादर केलेले मनमोहक पारंपरिक आदिवासी नृत्य. या नृत्याद्वारे बिरसा मुंडा यांच्या संस्कृतीचा, परंपरेचा आणि आदिवासी समाजाच्या समृद्ध वारशाचा सुंदर आविष्कार झाला. भगवान बिरसा मुंडा यांनी ब्रिटिशांविरुद्ध उभारलेल्या उलगुलान च्या इतिहासाची प्रेरणा आजही तितकीच जिवंत आहे. त्यांच्या जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमाने विद्यार्थी, शिक्षक आणि सर्व उपस्थितांमध्ये प्रेरणादायी वातावरण निर्माण केले. त्याचाच हा एक व्हिडिओ यूट्यूबद्वारे आपणापर्यंत पोहोचवत आहोत. तर व्हिडिओ नक्की पूर्ण पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींनाही शेअर करा आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलेले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे असेच विद्यालयात होणारे इतर कार्यक्रम आपणापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.
आपले आजच्या दिवसाचे आपल्यासाठी महत्वाचे आदिवासी समूहातील महानायक, क्रांतिकारक बिरसा मुंडा यांची जयंती आहे. यांच्या जीवनातून आपल्याला आदर्श व प्रेरणा मिळते. यांचा जन्म नोव्हेंबर पंधरा नोव्हेंबर अठराशे पंचावन्न रोजी झाला. बिरसा मुंडा यांनी आदिवासी समाज आदिवासी समाजाचे हक्क आणि स्वातंत्र्य लढा दिले. यांच्याबद्दल अजून माहिती सांगण्यासाठी माझी मैत्रीण सावी पाटील येत आहे.
नमस्कार. व्यासपीठावर उपस्थित सर्व आदरणीय गुरुजन वर्ग आणि माझ्या बालमित्रांनो, मी आज तुम्हाला जननायक बिरसा मुंडा यांच्याबद्दल माहिती सांगणार आहे. ती तुम्ही शांतपणे ऐकावी ही विनंती.
महाराष्ट्रातील ठाणे आणि पालघर जिल्ह्यातील प्रमुख.
जमात आहे. या जमातीचे मुख्य वैशिष्ट्य म्हणजे वारली चित्रकला, जी जगप्रसिद्ध आहे. वारली चित्रकला वर्तुळ, त्रिकोण आणि चौकोन या मूलभूत आकारांनी बनवले जाते. वारली समाजातील चालीरीती आणि परंपरा निसर्गाभोवती बनलेली आहे. शेती हा मुख्य व्यवसाय असून निसर्गाची आणि वन्यजीवांची जपणूक केली जाते. वा- वारली लोक त्यांच्या घराची भिंती त्यांचे धार्मिक अ, श्रद्धानुसार स- अ, स- श्रद्धानुसार चित्रकलेला सजवतात. तारपा हे अस्तित्व टिकवणारे पारंपरिक आणि पारंपरिक वाद्य वारली नृत्यात वापरले जाते. वारली समाजातील विवाह, उत्सव आणि धार्मिक विधीमध्ये वा- वारली चित्रकलेचा वापर केला जातो. वारली भाषा ही मराठी, गुजरात आणि स्थानिक बोलींची मिश्रण आहे. वारली समाजाचे जीवन आणि कला मात्र निसर्गाच्या सिद्धांतावर आधारित आहे. धन्यवाद.
धन्यवाद. परत टाळ्या वाजवा.
इतर सर्व क्रांतिकारक जे आहेत, मग भगतसिंग असतील, राजगुरू असतील, या सर्वांची माहिती आपल्याला आहे. परंतु बिरसा मुंडा म्हणजे नेमके कोण होते बरं? तर बिरसा मुंडा हे आदिवासी क्रांतिकारक होऊन गेलेले आहेत. आदिवासी म्हणजे कोणती जमात? तर जी जमात जी जंगलामध्ये किंवा डोंगरदऱ्यामध्ये राहते त्या जमातीला आपण आदिवासी जमात असं म्हणतो. आणि या आदिवासी जमातीमधील हे एक जननायक होऊन गेले होते. कोण होते बरं हे? तर यांचा जन्म म्हणजे आताचे जे झारखंड जे राज्य आहे त्या झारखंड राज्यामधील इलुहतू या गावामध्ये त्यांचा एका छोट्याशा झोपडीमध्ये, कारण ते आदिवासी असल्यामुळे झोपडीमध्येच राहत असले, त्यामुळे त्या झोपडीमध्ये त्यांचा जन्म झाला. कधी झाला? तर आजचा दिवस म्हणजे पंधरा नोव्हेंबर एकोणीसशे अठराशे पंच्याहत्तर, म्हणजे जवळजवळ आज बरोबर त्यांची एकशे पन्नासवी जयंती आपण साजरी करत आहोत. म्हणजे आज बरोबर त्यांना एकशे पन्नास वर्ष झालेले आहेत. त्यांची जी आई आहे, त्यांच्या आईचं नाव होतं करमी आणि वडिलांचं नाव होतं सुखना. अशा या कुटुंबामध्ये, आदिवासी कुटुंबामध्ये त्यांचा जन्म झाला होता. मग आदिवासी कुटुंब यांचा जो उदरनिर्वाह जो आहे तो कशावर होत असतो? तर जंगला जंगलामध्ये राहत असल्यामुळे शेती करत असत. त्याचबरोबर काही प्रमाणामध्ये जंगली ज्या वनस्पती आहेत त्यांचा वापर ते करत असत आणि त्याच्यावरती या जे आदिवासी जमात आहे त्यांचा उदरनिर्वाह होत असे. तो जो कालावधी होता त्यावेळेला ब्रिटिशांचं राज्य होतं, त्यामुळे त्यांचं जे शिक्षण आहे ते शिक्षण सुरुवातीचं जे शिक्षण आहे ते त्यांच्या मावशीकडे, म्हणजे प्राथमिक शिक्षण ते त्यांच्या मावशीकडे झालं होतं. आणि त्यानंतर त्यांनी जर्मन मिशनरीमध्ये त्यांचं पुढील शिक्षण घेण्यासाठी प्रवेश केला. परंतु ज्यावेळेला त्या मिशनरी असायच्या त्यामध्ये काय केलं जायचं, तर त्यांना धर्माचा स्वीकार करावा लागत असे आणि मग यांना ख्रिश्चन धर्माचा स्वीकार करण्यासाठी म्हणजे तो ख्रिश्चन धर्म त्यांनी स्वीकारावा या.
आया या या काय तिघी नाचत तिघी लहू ठेवय. अगो धोडा नाचा धोडा.
आम्ही एकदा लग्नात जातील ना, तथ तर होती ओढी नाचय ना, अथ तर नाही नाचय. तू नाचायची तर सरखी नाच, नाही तर टांगून तुटील.
Salvin Singh.
Salve.
हो फडके मॅडम, झालं ना?